मंगळवेढा तालुक्यातील शरद नगर येथे तीन भावांचा एकत्र वाढदिवस साजरा करण्यात आला. या तीन भावातील मोठा भाऊ PWD खात्यात सहाय्यक अभियंता म्हणून कार्यरत होते व दोघे पेंटिंगचे काम करत आहेत. त्यांच्या मोठ्या बंधूचे नाव विलास केरप्पा मस्के यांना दोन मुले व एक मुलगी आणि दोन सुना तसेच तीन नातू आणि सहा नाती असा मोठा परिवार आहे. दोन नंबरचा भाऊ नाव हनुमंत केरप्पा मस्के यांनाही दोन मुले व एक मुलगी, दोन सुना आणि सात नातवंड आहेत. तीन नंबरचा भाऊ नाव शंकर केरप्पा मस्के यांनाही एक मुलगा आणि तीन मुली आणि तीन नातू आहेत. एवढ्या भल्या मोठ्या परिवारात अजूनही एकत्रित कुटुंब पद्धतीत राहत आहेत. 1 जून हे तिघा भावांची जन्मतारीख असल्यामुळे या दिवसाचे औचित्य साधून एकत्र येऊन एकोपाने तिन्ही भावांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यामुळे घरातील वातावरण आनंदाने फुलून गेले होते. गरिबीच्या हलाखीतून वर तोंड काढून एकत्रित कुटुंब पद्धतीत जपत आर्थिक परिस्थितीला व समस्यांना तोंड देणे या भावांनी आपला एकमेकांचे मन जपले आहे. एकत्रित कुटुंब पद्धती जपत आर्थिक परिस्थितीला समस्यांना तोंड देत या भावांनी आपला एकमेकांचे मन जपले आहे. राहुल मस्के यांचा report, Buland Police Times, Solapur.